नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील गौरखेडा गावात मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्रीला उधाण आले आहे, ज्याने गावातील नागरिकांना व किशोर वयातील मुलांना सुद्धा दारूचे व्यसन लागले आहे. त्यामुळे काही कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होताना दिसत आहे. अवैध दारू विक्रीला आळा घालण्यासाठी दारू विक्रेत्यांना कित्येकदा पोलिसात पकडून दिले, तसेच त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल आहे. मात्र आता तर चक्क गावात खुलेआम दारू विक्री सुरू केली आहे, ज्याने पुन्हा महिलांच्या समस्या वाढल्या आहेत. दारू विक्रेत्यांवर कठोर कारवाई करून गावातील अवैध दारू विक्री बंद करा, अन्यथा तीव्र आंदोलन करून उपोषणाला बसू, असा निर्देश गौरखेडा येथील महिलांनी नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना निवेदनाद्वारे सादर केले आहे. यावेळी आशा पाटील, पुष्पा चव्हाण, सुलोचना मेश्राम, यशोदा चंदावते, रेश्मा मेश्राम, कल्पना सहारे, सविता चव्हाण, सुरेखा ठाकरे, अर्चना मेश्राम, सुषमा शेंडे, वनित रंधडे, दुर्गा मारबदे, चंदा सहारे, अनिता चव्हाण यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.
खेडा येथे 13 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टला दारू दोन वेळा पकडून दिली, तरी गावाची दारू काही बंद होत नाही. तरी नांदगावचं पोलीस स्टेशन काहीच काहीच करत नाही, काहीच त्यांना शिक्षा देत नाही, गावात येऊन सुद्धा पाहत नाही. आमच्या गौरखेड्यातील महिला फार वैतागलेल्या आहेत, तरी त्या फार निराश झालेल्या आहेत. मुलाबाळाचे त्यांच्या वडिलामुळे मुलाबाळाला फार त्रास होत आहे, बायांना पण खूप त्रास होत आहे. तरी पण आता याच्यावर नांदगावचं पोलीस स्टेशन काहीच कारवाई करून राहिलं नाही. जर आमच्या गावातील दारूबंदी झाली नाही तर आम्ही सगळ्या गौरखेडच्या महिला उपोषण मांडण्यास तयार आहोत.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.